नमस्कार, जय महाराष्ट्र. डॉक्टर मनमोहन सिंग माजी पंतप्रधान यांचे निधन झाले आणि स ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी त्यांच्यावरती त्यांचे गुण गायले. त्यांनी देशाचा विकास केला असं अण्णा हजारे यांचं म्हणणं होतं आणि अर्थ खातं त्यांनी चांगलं सांभाळलं असं त्यांचं अण्णा हजारे यांचं म्हणणं होतं आणि या देशाच्या विकासासाठी त्यांचा मोलाचा वाटा होता. परंतु आपल्याला सांगायचं आहे की अण्णा हजारे यांच्या आंदोलनाला बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये मी गेलो होतो स्वतः. दोन हजार तेरा दोन हजार चौदा ह्या काली अण्णा हजारेंचं तिथे दोन तीन दिवस मोठ्या प्रमाणात उपोषण आंदोलन चालू होते. तिथे अरविंद केजरीवाल होते त्यांच्याबरोबर आणि अण्णा हजारे. परंतु त्यावेळी एवढा अण्णा हजारेंनी ह्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये की काँग्रेसच्या विरोधामध्ये आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या विरोधामध्ये मोठा रान पेटवला आणि मोदींना या देशामध्ये पंतप्रधान होण्याचं मोठा कोणाचा हात असेल आणि बी जे पीला सत्य येण्याचा तर अण्णा हजारे आणि आमचं, आम्ही त्यावेळी अण्णा हजारेंच्या पाठीशी उभे राहिलो. शिवसेना संघटना देखील पाठीशी उभी राहिली आणि अण्णा हजारे यांनी मोठा बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये आंदोलन घेतला. मी देखील दुपारी बारा वाजल्यापासून तिथे ट्रेननी जाऊन त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालो सहभागी झालो. तेरा चौदा या काळामध्ये अण्णा हजारे यांनी मुंबईमध्ये बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये आंदोलन केलं होतं की त्यांनी काँग्रेस सरकारच्या विरोधामध्ये आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या विरोधामध्ये रान पेटवला होता, पुरा देश पेटवला होता, जागृत केला होता आणि काँग्रेसचं सरकार या सत्तेमधून घालवण्यासाठी अण्णा हजारे यांनी यांनी मोठा मोलाचा वाटा उचलला होता. आणि हे जी बी जे पी आता सत्तेमध्ये आहे हे त्याखाली आली दोन हजार चौदामध्ये, त्याच्यामध्ये अण्णा हजारेंचा मोठा वाटा. हे आली म्हणजे सत्तेमध्ये अण्णा हजारे यांनी, अण्णा हजारे यांच्या मुलं. आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही काँग्रेसला घालवण्यासाठी आम्ही देखील, मी स्वतः देखील तिथे उपस्थित होतो बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये. कारण हा एवढा वयस्कर व्यक्ती माणूस समाजसेवा करतोय, त्याच्यासाठी आपण तिथे गेलं पाहिजे देशासाठी, समाजासाठी. तर आम्ही देखील सामाजिक काम करणारी लोकं त्यांच्यासाठी सपोर्ट करण्यासाठी त्यांच्या आंदोलनामध्ये बार बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये सहभागी झालो सहभागी झालो. आणि हे आज अण्णा हजारे त्यांच्याबद्दल गुण गात आहेत, परंतु ह्या देशामध्ये दोन हजार चौदाच्या नंतर हे केंद्रामध्ये मोदी सरकार आहे गेले अकरा वर्ष, परंतु या देशामध्ये शेतकऱ्यांनी मोठं आंदोलन केला, दोन वर्ष तीन वर्ष किती लोकांना तुडवण्यात आलं, गाडी गाडी त्यांच्या त्यांच्यावरती गाडी घालण्यात आली, त्या गाडीतनं चिरडून मारण्यात आलं, मोठ्या मोठ्या घटना या देशामध्ये घडल्या, मोठ्या मोठ्या घडत आहेत दररोज दररोज, कुठे ना कुठे काय ना काहीतरी घडतच आहे. भयंकर असे स्थिती या देशामध्ये उपस्थित झाली आहे. तरी अण्णा हजारे ते झोपले, ते उठलेच नाहीत. बारा वर्ष अकरा वर्ष कुठलाही त्यांनी आंदोलन केला नाही, कुठलाही त्यांना समोर दिसलं नाही. एवढ्या मो एवढ्या शेतकऱ्यांनी पुऱ्या दिल्लीमध्ये जंतर मंतर इकडे मोठा एवढ्या वर्षी आंदोलन केला, कित्येक शेतकऱ्यांचं बलिदान गेलं, परंतु अण्णा हजारे दिसलं नाही. या देशामध्ये कित्येक अशा घटना घडल्या, महाराष्ट्रामध्ये घडत आहेत दिवसांदिवस, परंतु अण्णा हजारेने कधी त्याच्यावरती आंदोलन केलं नाही, समाजाच्यासाठी केला नाही, शेतकऱ्यांसाठी केला नाही, कुठल्याच क्षेत्रामध्ये त्यांनी अकरा वर्षे आंदोलन केले नाहीत. त्यांनी जंतर मंतरवरती किंवा मुंबईमध्ये कुठलंही आंदोलन त्यांनी केलं नाही. आणि त्याच्या अगोदरमध्ये त्यांनी तर पुरा देश पेटवला आणि काँग्रेसला बदनाम करून हे काँग्रेसला सत्तेवरून घालवण्यामध्ये हा सर्वात मोलाचा वाटा हा अण्णा हजारे यांचा होता. आम्हाला पण वाटलं हा माणूस देशासाठी काहीतरी करतोय, त्याच्यासाठी आपण तिथं गेलं पाहिजे, उपस्थित दाखवली पाहिजे दाखवली पाहिजे. आणि आम्ही गेलो आम्ही गेलो बांद्रा, बांद्र्यावरून तिथे दुपारी बांद्र्यावरून तिथं बस होती त्यांची, बांद्र्याच्या स्टेशनच्या बाहेर उतरल्या उतरल्या बस होत्या मोठ्या मोठ्या, त्या बसमध्ये बसवून आम्ही त्या बसमध्ये त्यांच्या स्वतःच्या अण्णा हजारेंच्या होत्या तिथून नेण्यासाठी, तिथून आम्ही तिथून गेलो बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये, तिथे रात्री थांबलो. पण अण्णा हजारे यांच्या आंदोलनासाठी माझा मित्र आणि मी दोघंजण गेलो, कारण मी कुठेही मुंबईला जातो सभेला किंवा कुठल्या आंदोलनामध्ये कुठल्याही अनेक सामाजिक कार्यामध्ये, तर मी कोणाला कोणाला नाही तर सांगाती घेऊनच जातो, कारण एकतरी माणूस पाहिजे, पण भेटत नाहीत. त्या टायमाला भरपूर असे बोलणारे असतात, मी येतो मी येतो, परंतु कोण येत नाही त्या टायमाला. पण एखाद तरी मित्र सांगाती असलं पाहिजे, कोणतरी असलं पाहिजे. म्हणून त्या टायमाला आम्ही दोघंजण गेलो, कारण अण्णा हजारे यांनी तसं आंदोलन या देशामध्ये पेटवलं होता, सर्वांचे भ्रष्टाचार बाहेर काढले होते. परंतु आम्हाला ही आठवण म्हणजे अण्णा हजारे यांनी जे आता बोलले आहेत की मनमोहन सिंग चांगलं होतं, हे होते, त्यांनी देशासाठी मोठा योगदान दिला, काम केलं, अर्थखातं सांभाळलं, परंतु ह्या काँग्रेस सरकारला सत्तेमधून घालवण्यामध्ये हा अण्णा हजारे यांचा मोलाचा वाटा होता. आज आपले आम्हाला कळून चुकलं की अण्णा हजारेंना आपण साथ दिली, ही चुकीचं झालं.
चूक झाली, कारण अण्णा हजारे यांनी या बारा अकरा वर्षामध्ये देशासाठी काहीच योगदान दिला नाही. या देशामध्ये मोठ्या मोठ्या घटना घडत होत्या, घडल्यात, घडतायत, परंतु अण्णा हजारे अजून झोपलेत, ते उठलेच नाहीत. अण्णा हजारे यांनी आता पुन्हा एकदा उठून या देशासाठी आपलं योगदान दिला पाहिजे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.